सॉरी, तुला आहे, हा, तुला आहे, तुला आहे, तुला आहे.
<laughs> बापरे.
नन्ना धर, नन्ना घाल नन्ना.
ए, अरे नको. अय्यो.
ए नन्ना, नको घालू रे, चुकीला आहे माझ्या माझ्या बेबीला आणलंय. धर बेबी, लवकर धर.
अय्यो, चुकडी कोण दिलं?
थांब जरा, हे कापू, हे कापू, थांब.
थोडं जरा मोठी आणायची की.
अगं मग तिलाच मोठी होती ग, क्रॉक्स नाही भेटत सेम साईज मध्ये. आता मजा बघ आता.
मोठी तिला लगेच हे होईल कमी.
Let's see one मज्जा. आता हे काढलेलं आहे,
दे ना दे.
हे काढलेलं आहे. धर ना ना धर ना ना धर
<laughs> किती राग येतो का तुला रवी?
धर धर
लगेच राग येतो.
धर.
अरे बापरे.
मे बी छोटी होती ही,
मी म्हणलं होतं ना जरा मोठे आणायचे.
छोटी होती का?
मग जरा मोठी पाहिजे, तिचे पाय मोठे झाले आता. पहिले चालू हे होतात,
नाही का, बसली व्यवस्थित.
पण नंतर नाही येणार.
नंतर नाही येणार तिला, आत्ता पुरता ठीक आहे. बी धर.
ते शूज ठेवा आणि हेच वापराय काढा.
मोठे होतात ते हळूहळू क्रॉक्स.
हम्म
मोठे होतात ते.
हम्म वापरून वापरून ते आत्ता हे धर, इथं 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 थांब, इथं थांब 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 थांब. किती एक्साइटमेंट रे देवा पोरीला.
<laughs> कोण आणलं? तो पप्पा असं मारीन.
पप्पा अहो आणली का हे?
पप्पा कधी आणलाय तुझा बाप? पप्पा. <laughs> छान आहे का खरं?
मम्माला दाखव.
बघू. हा हा, अन्वीला दोंडे
<laughs>
दोंड्याला दाखव, दोंड्याला दाखव. दोंड्याला चप्पल आणली म्हण.
तो छोटे होत असतील तर मग बदलून आणता येते.
आण बदलून, नंतर घालाय होईल ना तिला. काय आता उपयोग नाही, एक दोन महिने घालून नंतर पाय मोठा झाल्यावर काय.
हा ना, ते बोट
हा, बघू अनु, अनु बघू. छान दिस.
मला दे ना थोडं.
बा बोट कुठं चाललेत तिचे?
ना.
आ? काय नाही, तिला अशी लई सूट होता ड्रेस.
लाजत आहे.
तर गाईज चला, आता इथं चालली होती अनुची मस्ती झाली. तर आता मी मला सकाळचा, आता सकाळचा व्लॉग आहे हा. तर सकाळी करत होते चपात्या आणि चपात्या करत होते तर अनु बघा कशी माझ्या जवळ बसून आहे ना असं इतका त्रास देत होती. तिचे पप्पा घरात होते तरी तिचे पप्पा काय घेतलं नाही तिला. आणि तर मला आहे ना असं त्रास देत होती, मला चप्पा दे, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. म्हणजे असं किचन वाट्यावर बसून मला स्वयंपाक करावा लागला. मग ओरडल्यानंतर मग तो घेऊन गेला. म्हणजे इतकं त्रास देऊन, काल तर इतका मला त्रास दिला होता ना त्याने, मी काय सांगू, मी अक्षरशः कंटाळले होते. मग खाली बसून अशी ओढत असते, मग मला लई चीड येते. मग आता वरती बसवलं तर शांत बसली, वरती बसवलं तरी शांत नाही बसत होती. काय ना काय माग, हे माग, ते माग. तर आज मी चपात्या केल्या आणि इथं वांग आणि वाटाणा.
भाजी खाणार आहे का सांगा आधी? भाजी खाणार आहे?
नव्हतं, म्हणजे वांगा आणि
चप्पा खाणार आहे? खाणार आहे का?
<coughs> का बरं नाही? टाटा कर पप्पाला.
टाटा. फोटो दे.